झालं बरं का, आपलं ज्या कामासाठी आलं होतं ते काम झालंय, दवाखाना झालाय आपल्याला. आता घरी निघालो. गाडी काढताय तुमचे दाजी. लय मोठं मेडिसन दिलंय गुनगुनला. आता मला मळमळ होईन, इथून तिथून पण मळमळ झालती मला गाडीमध्ये आणि आता पण मळमळ होईन मला. गुड्डीबाई जेवली, आम्ही नाही जेवलो. बाय बाय, टाटा. <laughs> ओ, आम्हाला येऊ दे ना. <laughs> निघाले आम्हाला सोडून. हा, तसे पैसे आहेत आमच्याकडे तिकिटाला. कसं काय वाटलं शिर्डी?
एक किलो 25 होतं.
छान ना? पण आपण जेवलो नाही ना, झाली मला मळमळ सुरू. काय घ्यावा तोंडात टाकायला काय माहित.
शहाणे.
पाणी दे बाई प्यायला.
आताच देऊ का? मला घरचं पाणी चव लागतं.
उघड ना.
पप्पा उघडा की.
हे पप्पा नको उघडा.
जरा.
नाही नाही.
अबे बहुत देर लगेंगी जाने 7 वाजते.
आठवण करते बरं का.
हात पण खायला.
मी पाणी पिते.
मग तू जागा बघ ना कशी आहे. साईनाथ महाराज की जय.
जय.
हा रस्ता नवीन आहे बरं का आता. तुम्हाला आता एअरपोर्टवर नेत मी, एअरपोर्ट विमानात बसवतो, नाशिकमध्ये उतरवतो आणि मी येतो गाडीमध्ये झुकझुक गाडी.
मी एक व्हिडिओ काढलाय ना, मला विमानात बसायचंय, तेव्हा तर बरंच काय बोललेत मला.
बसायचं का? बंद करतो.
काय होतंय?
काय नाही, निर्म्याच्या पाना.
कळ.
मी मग बसती लाईव्ह सुरू केलेला, त्याच्यामध्ये मला एकाची कमेंट आली.
कशाला काय होतं?
हा, की बाई फिरायला आली का नुसता लाईव्हच घेती. तर काय म्हणावं म्हणलं त्याला.
पडलं तिकडे माणूस
कुठं?
मागे.
कुठे आहे पप्पा? कुठे पडलं?
माग पडला कुठतरी.
टाकायचं बघ.
चांगलं.
थोडस डॉक्टर लवकर आले ना, म्हणून आपलं थोडे झाले ना, नाही तर 2-2:30ला येत असेल. कितीला?
दीडच्या पुढे येतात, पण तुम्हाला वाटतं 12:30ला चालले होते.
1:30.
मम्मी, काय
गळ्यात टाक, गळ्यात.
किती वाजले काय?
टाळ घेतलाय मस्त. गणपती बाप्पा येतील ना आता.
किती वाजले काय?
असं घ्या, असं वाजवते असं.
मम्मी, किती वाजले? गाडी गाडी बाप्पा.
गाडी चालवतात तुम्ही, गाडी दोन्ही आता सोडून आले इकडे.
किती वाजले काय?
आता वाजले असतील 3.
बघ ना, किती वेळात पोहोचू आपण
नाही जमलं मला वाजवायला ना, प्रॅक्टिस नाही झाली तुझी.
2:45. 30 रुपयालाच दिलंय, काय लय महाग नाही ना.
हां.
त्याच्यात पण मी 20 रुपयाला मागत होते.
उघडून
काय होतं गुडी? लय मोठं मेडिसन दिले बरं का गुणगुणला, खरंच है ना.
हम्म, भरपूर आहे.
नाही बसत. दादू मोबाईल पडून, दादू मम्मी बोलले. मी आता चप्पल घालणारच नाही.
दादा, चल.
गुड्डी पण लयच खेळली बाई त्याच्या संग. लय खेळले पोरं लय.
हो ना. जाऊ.
ही चप्पल घ्यायची त्याच्यासोबत.
किती बाटल्या टाकल्या? आता बाटल्या फोडलेल्या होत्या ना लोकांनी तिकडं. हे बघ, बाटल्या फोडलेल्या आहेत जाऊन.
काचत काच आणायचं ना तर पोरं. ती चप्पल घालतो.
मी नाही घालणार ते जाऊन.
अरे कुठे जाय हातात आणताची.
पाच पाच.
काय नाही. ताई.
निघालो निघालो. सॉरी, काय करते?
तिच्यामुळे दर्शन नाही.
हो, केळी घ्यायची का केळी?
साहेब, काय नाही साहेब, चला.
फुटाणे घ्यायची का फुटाणे? ती कुठे तरी गाडी.
श्री स्वामी समर्थ. जादू की खुशबू में ढूंढू तुझको गलियों में, लोगों की नजरों
लोकांचे ब्रेक लागते नाही, ब्रेक रस्त्यावर.
में चालू.
नाही का?
प्यासी प्यासी
साईडून मारू चालत आहे गाडी.
देख लगे.
चालू आहे, मी आधीच सांगते. हा, चुप बसा तुम्ही तुम्ही.
लोक काय करणार?
आणि मी खरंच माझ्या भावांसाठी एक मेसेज देणार आहे बरं का. माझा नवरा पण ड्रायव्हरच आहे, तर माझ्या नवऱ्याला पण मी सांगितलंय आताच की कधी पण गाडी हळू चालवायची. आणि नवऱ्याला तर मेसेज दिलायच मी, तर माझ्या भावांना मेसेज देणार आहे मी. प्लीज भावांनो, गाडी खरंच हळू चालवत जा बरं का. घरी तुमचं कुणी आई वडील बहीण बायको लेकरं हे वाट बघत असतात तुमची, आणि तुम्ही जोरात गाडी चालवतात ना, हे खरंच चुकीचं आहे बरं का. प्लीज हळूच गाडी चालवायची, मस्त सुख समृद्धीने आनंदाने जगायचं. आता आम्ही निघालो घरी. नशीब पाऊस कुठंच नाही लागला बरं का आम्हाला, है ना?
नाही मी हळू चालवतो 20च्या स्पीडने, 120च्या स्पीडने.
किती
120
कमी का? हा
जास्तीत जास्त ना, कमीत कमी माझा 80 असतो.
हा, कमीत कमी 80, 70, 80 चालवायचा.
हायेस्ट माझा 120, 130, याच्या पुढे जात नाही मी.
नाहीच नाहीच, 120 130 पण नाही झाला.
बाईक माझी फक्त 60 चालते, 60 70, 70च्या पुढे ती गेली नाही अजून.
कसं माहितीये का, रस्त्याला लय ट्रॅफिक असते आणि गाड्या पण लय भरपूर मोठ्या मोठ्या गाड्या. घरी पोहोचू आता, लय जीव थकलाय बर का. व्हिडिओ पण लय काढले आणि बरं वाटलं थोडं बाहेर फिरायला आलो तर. ए काय होतंय?
आम्ही बाहेर कमी बघितलं, मोबाईल मध्ये जास्ती बघितलं. <laughs> नाही,
हा तसंच झालंय माझं, माझं माझं तसं झालं माझं. म्हणजे बाहेर माझी नजर खरंच कमी राहिली.
बाहेर नजर कमी राहिली राहिली.
आणि मी आज लाईव्ह घेतलाय 2 वेळेस ना, एक एक तासाचा आहे ना,
हो, 1-2 तास घेतले,
1-2 तास नुसता लाईव्ह घेतलाय
बाकी झोपून घेतली गाडीमध्ये.
आणि बाकी झोपून घेतलं. मला ना तिकडनं घरून निघालो तेव्हा मळमळ होत होती, आता पण होते हो, पण तिकडनं येताना जास्त होत होती, आता कमी.
बारिश आया, बारिश आया.
नाशिक जवळ जवळ पाऊस आहे का?
हो, हे काय पावसाचं.
खरंच आम्ही नेहमी पण शिर्डीला येतो ना, तर आम्हाला खरंच कधीच पाऊस लागत नाही. आज तरी आम्ही फोर व्हीलर मध्ये आलोच, नाही तर मग तुमचे दाजी आणि मी बाईक वरच येत असतो. कधी तुमचे दाजी येतात, कधी मी एकटी येते, पण आम्हाला खरंच पाऊस कुठंच नाही लागला बरं का.
तू एकटी येते?
तुमचे दाजी एकटे येतात, कधी कधी आम्ही दोघं येतो. मी एकटी बोलले?
हम्म.
हा अय्यो बाई, मला काय झोप आली वाटतंय.
जास्त झाली वाटतं काय झोप. <laughs>
नाही मला ना मळमळल्यासारखं होतंय. झोप झोप तर नाही आली मला, झोप नाही येत, मळमळल्यासारखं व्हायला लागलं. काय बोलती काय समजायला नाही मला. मी एकटी आली म्हणजे काय हो?
हो. नाही, मी नाही ऐकलं.
हो, मी नाही होय का तुम्ही पण काय पण का?
तर पोरं बोलतात.
आमची जागा आहे लग्न झाल्यापासून.
हा?
आमची जागा आहे लग्न झाल्यापासून पुढे बसायची.
पुढं बसायची ना?
हा.
हा, कुठं पण जा. एवढं बालाजीला तिरुपतीला गेलो होतो तरी मी पुढंच होतो, कारण का माझं हे कन्फर्म तिकीट आहे.
नांदेडला गेलो लग्नाला त्यावेळेस पण पुढंच.
हा. माहितीये का, हे माझं कन्फर्म तिकीट आहे, मी इथं कोणालाच नाही बसू देत. कन्फर्म सीट ना.
कन्फर्म.
भूक लागली आता, भूक.
वर्षातून एकदा
अरे भाऊ.
वर्षातून एकदा फिरायला जायचं पाहिजे असं.
हो का? फिरायला गेल्यावर ना माणसं असे मस्त असे फ्रेश पाहिजे, तुझ्यासारखं नाही.
आता मी लग्न होतं तरी म्हणत होते यार. टीचर आम्ही बघ त्या मंदिरात गेलो. मग आमचा विषय चालू होता, स्काउट गाईडचं पुस्तक नाही पाहिजे, असंच हे पाहिजे फिरायला. ते म्हणते, हा हा, तुम्हाला पुस्तक पण मिळत नाही आणि तुम्ही हिंडणार आता.
जादू की खुशबू. इथं नाही का टोल लागत?
मग टोल लागणार आता.
आय किती गाड्या तो.
क्या करेंगे?
आज काय होतं?
चालूच आहे.
बसला पण आहे.
हो, गव्हर्नमेंटला पण.
तिथे गव्हर्नमेंटची तरी पण.
गव्हर्नमेंटला पण आहे.
पाऊस नाही आहे इकडं.